नमस्कार. डॉक्टर श्री the Deshmukh लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण चित्रदीपः या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. द्वैत व अद्वैत यामधील द्वैत केवळ भ्रमरूप आहे, खरे नाही असे नक्की झाल्यावर अद्वैत शिल्लक राहते. आता अद्वैत कसे उरते? अचिंत्य रचना हेच ज्याचे रूप आहे असे सर्व जग मायारूप आहे असा निश्चय करून अद्वैतच सत्यवस्तू आहे व तेच उरते असे ठरवावे. जगासंबंधी निश्चित असा कोणताच विचार करता येत नाही, कारण ते सत असत विलक्षण अनिर्वचनीय आहे. म्हणून जगात दिसणारे द्वैत म्हणजे माया आहे असे नक्की करावे. मायेचा बाध केल्यावर उरणारे अधिष्ठान ब्रह्म सत्य आहे, तरीही द्वैत खरे वाटतेच. द्वैत सत्य आहे असे पुन्हा पुन्हा वाटत राहते. असे असेल तर त्याचे पुन्हा पुन्हा परीक्षण करावे, त्यात कोणते श्रम आहेत? हे अभ्यासलिंग आहे. जेवढ्या वेळा भ्रम होतो तेवढ्या वेळा त्याचा निरास करावा. ही फक्त बौद्धिक क्रिया आहे. अनंत जन्माचे भेदाचे संस्कार पुसून टाकणे ही महाकठीण गोष्ट आहे व त्यामुळेच बहूनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते असे गीता म्हणते. असा अभ्यास किती दिवस करावा लागतो? हा विचार किती कालपर्यंत करीत राहावा असे वाटत असेल तर तो खेद द्वैताविषयी करावा, तो अद्वैताच्या बाबतीत करू नये. कारण अद्वैतात कारणासह सर्व दुःखे व अनर्थ नष्ट होतात. नको त्या गोष्टीची आवड व शाश्वत हिताची नावड हा सर्वसामान्यांचा स्वभाव आहे. द्वैतातील दुःखे भोगण्याची सवय लागल्याने अद्वैतातील सुखाची कल्पनाही करता येत नाही. अद्वैतानुभवाने कल्पनांचा लोप होऊन निर्भयता येते. श्री एकनाथ महाराज तेच सांगतात, भवभयाचे कारण मनकल्पना मुख्य जाणो. आता अशी शंका विचारतात की मुक्तालाही तहान भुकेचे दुःख असते. तहान भूक इत्यादी भाव मला पूर्वीप्रमाणेच असतात असे म्हणावे तर अहमचा वाच्यार्थ जो अहंकार त्याला ते असतात व तसे ते खुशाल असू देत. ते नसतात असे कोण म्हणतो? अहमचा वाच्य अहंकार व लक्ष आत्मा आहे. येरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका आहे ऐसी, जे बुद्धीस्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. ज्ञानेश्वरी. हा अहम लक्ष्य आहे, त्याला तहानभूक नसते. अंतःकरणाच्या अहमवृत्तीला तहानभूक असते. ते विकार देहाशी संबद्ध आहेत असे ते खुशाल असू देत. देह आहे तोपर्यंत तहानभूक असणारच. सुखदुःखे अध्यासामुळे होतात.
अहंकार व आत्मा एकच आहेत असा भ्रम झाल्यामुळे जर चैतन्याला तहानभूक आहेत असे वाटत असेल तर तो अध्यास किंवा भ्रम होऊ देऊ नको. विचाराने त्यांचे सतत पृथक्करण कर. जडचेतन विवेक असे सांगतो की अहंकार जड असून आत्मा चेतन आहे. आत्म्याचा सतपणा अहंकारावर व अहंकाराचे मर्त्यत्व म्हणजे मी मरणारा आत्म्यावर घातल्याने अन्योन्याध्यास झाला. म्हणून तहान भूक इत्यादी धर्म आत्म्याचे वाटतात, ते अहंकाराचे आहेत असे सतत विवेकाने निश्चित करीत राहावे. वासनेच्या प्रमाणात विवेकही असावा. बलवान वासनेमुळे चटकन अध्यास होतो. असे असेल तर तो कायमचा घालवण्यासाठी सतत विवेक करीत राहावे. वासना जन्मोजन्मीची असून अतिशय घट्ट पाय रवलेली असल्याने अध्यासांची मालिकाच लागते. जितका अध्यास बलवान तितका विवेक अधिक सांभाळावा लागतो. मी मी मीची सवय लागल्याने अध्यास बलवान होत जातो. या मीपासून सुटून आत्मरूप मीच्या अनुसंधानात राहावे. यासाठी फार मोठे धैर्य व दृढ निश्चय लागतो. दृढ ज्ञानाने अपरोक्ष अनुभव येतो. विवेक उदयाला आल्यावर द्वैताचा होणारा मिथ्यात्व निश्चय केवळ युक्तीवरच अवलंबून आहे असे म्हणता येत नाही, कारण द्वैताची रचना अचिंत्य आहे असा अनुभव प्रत्यक्ष आहे. द्वैत सत्यत्वाचा जसा प्रत्यक्ष अनुभव येतो तसा द्वैत मिथ्यत्वाचाही येतो. विचाराने वा युक्तीने जे बुद्धीला पटते ते पुढे अनुभवातही येते. हा अनुभव कठीण असला तरी अशक्य मुळीच नाही. आत्मा ही जगताप्रमाणे अचिंत्य आहे. जर चैतन्य ही अचिंत्य रचनेचे आहे असे म्हणाल तर ते तसे असू दे. चैतन्य नित्य असल्याने त्याची रचना सहज समजण्यासारखी आहे असे आम्हीही म्हणत नाही. माया व ब्रह्म दोन्ही अचिंत्य असली तरी दोन्ही सारखीच म्हणता येणार नाहीत. माया मिथ्या असून ब्रह्म सत्य आहे. ते असे: एक माया जी आधी नसून सृष्टीच्या उत्पत्तीनंतर असल्यासारखी वाटते, जिचे स्वरूप बुद्धीच्या आवाक्यात येत नाही व जिचा निरास होऊ शकतो ती. दोन ब्रह्म जे आधी, आज व नंतरही असून नित्य आहे, ज्याचे अस्तित्व मन वाचातीत आहे ते. तेव्हा या दोघांच्या स्वरूपात फरक आहे. आता चैतन्याचे नित्यत्व. चैतन्य पूर्वी नाही असा अनुभव कुणीही घेतलेला नाही म्हणून ते नित्य आहे. पण द्वैत पूर्वी नसल्याचा चेतन जीव अनुभव घेतो. आहे, नाही, नव्हते, आहे, आहे, नसेल इत्यादी बोलणी फक्त चेतन जीव माणूस बोलू शकतो. अचेतन दगड व चेतन जीव यांच्यासंबंधी ही बोलणी देखील चेतनच करू शकतो. अचेतन पदार्थ दुसऱ्या अचेतनाला किंवा चेतनाला जाणू शकत नाही. चेतन पदार्थ मात्र दुसरा अचेतन व चेतन पदार्थही जाणतो.
पण चेतन जीव स्वतःचे स्वरूप म्हणजे आत्मा स्वतःच्या इंद्रियांनी जाणू शकत नाही. त्यासंबंधी वेदांतशास्त्रच प्रमाण आहे. स्वप्नाच्या अनुभवकाली हे द्वैतमय स्वप्न आता आहे असा अनुभव येतो. जागृतीमध्ये ते पूर्वी नव्हते व आता नाही असा अनुभव येतो. म्हणून पूर्वी नसलेल्या द्वैताची घटाप्रमाणे नंतर रचना होते, पण सृष्टीची रचना अचिंत्य असल्याने ती जादूप्रमाणे मिथ्या आहे. घट पूर्वी नसतो, कुंभार त्याची विशिष्ट पद्धतीने रचना करतो हे दिसते, पण सृष्टीची रचना अशी दिसत व कळत नाही. कोणालाही त्या रचनेसंबंधी काही कळत नाही. म्हणूनच ती जादूप्रमाणे अचिंत्य आहे व मिथ्या आहे. चैतन्याचे प्रत्यक्षत्व. चित्त प्रत्यक्ष आहे व त्याहून इतर सर्व पदार्थ मिथ्या आहेत असा प्रत्यक्ष अनुभव येतो. म्हणून अद्वैत अपरोक्ष नाही हे विधान कसे खोटे ठरणार नाही? अद्वैतरूप ब्रह्म प्रत्यक्ष व स्वयंप्रकाश असून त्याहून वेगळा प्रत्येक पदार्थ ब्रह्मामुळे प्रकाशित होतो. तो परिच्छिन्न आहे, म्हणजेच देशकालादिकांनी मर्यादित आहे. न तत्र सूर्यो भाती कठोपनिषद अशी श्रुती आहे. ब्रह्माच्या केवळ परोक्ष ज्ञानाने समाधान होत नाही. आता प्रश्न विचारलाय, मागील श्लोकात म्हटल्याप्रमाणे ज्ञान झाल्यानंतरही काही ज्ञानी असंतुष्ट कसे असतात? तर उत्तर दिलंय, ज्ञानी म्हणवणाऱ्या चार्वाकाचा आत्मा तरी देह कसा असेल? आत्मा अनात्मा, सत्य मिथ्या हा विवेक बुद्धीला कळला तरी तो जीवनात उतरण्यावेळी सत्वबुद्धी जागी झालेली नसते. हीच गोष्ट चार्वादिकांविषयी खरी आहे. वाद घालण्यात त्यांची बुद्धी तरबेज असली तरी ती सात्विक नसल्याने ते देहाला आत्मा मानण्याचा हेका सोडत नाहीत. पुण्याईने लाभणारी सत्वबुद्धी नसल्याने पढत मूर्ख व चार्वाक हे दोघेही सारखेच आहेत. हाच विचार पुढील श्लोकात आहे. बुद्धीच्या दोषामुळे त्याला योग्य तो विचार करता येत नाही असे चार्वादिकांच्या बाबतीत जसे म्हणता येते, तसेच ते अद्वैतशास्त्र शब्दाने जाणणाऱ्या असंतुष्टाच्या बाबतीतही म्हणावे. शमदमादी साधने, निष्काम कर्म व उपासना यांच्या मदतीशिवाय केवळ शब्दज्ञानाने परोक्षाचे अपरोक्ष होत नाही. अपरोक्ष अनुभव या देहातही घेता येतो. याच्या अंतःकरणात ठाम मांडून बसलेल्या सर्व इच्छा जेव्हा समूळ नष्ट होतात, हे श्रुतीने सांगितलेले फळ अनुभवलेला कोणी दिसत नाही असे वाटत असेल तर तसा कोणी असतो हे नक्की. तो मर्त्य ह्याच देशात ह्याच लोकी यथार्थ ब्रह्मानुभव घेऊन अमृतरूप होतो. म्हणून ब्रह्मानुभव घेतलेले असतात हे नक्की झाले असे आणखी एक श्रुतिवचन. जेव्हा सर्व हृदयग्रंथी तुटतात या पूरक वाक्याने इच्छांचे गाठीच्या दृष्टांताचे वर्णन केले आहे. कठोपनिषदामध्ये वरील मुंडक श्लोकाचा आशय किंचित वेगळ्या शब्दात सांगितला आहे. प्रमुच्यंतेच्या ऐवजी प्रभिद्यंते एवढाच फरक पहिल्या चरणात आहे. चालू संदर्भात अहंकार व आत्मा यांचे तादात्म्य नष्ट होणे हे ग्रंथीभेदाचे कारण आहे. काम व ग्रंथी यांचा संबंध. विवेक नसल्यामुळे अहंकार व आत्मा एकच आहेत असे समजून हे मला हवे, असे मला असावे अशा ज्या इच्छा होतात त्या इच्छांना काम असे म्हणतात. आत्मा सुखरूप आहे. जीवाला सुखासाठी अनेक प्रकारच्या शब्द, स्पर्श, कामादी इच्छा होतात. हे मी मिळवीन, हे मला हवे इत्यादी प्रकारे अहंकार धुमसत राहतो. जेव्हा तो अहंकार आत्मस्वरूपात लीन होतो तेव्हा जीव सुखरूप होण्यासाठी, सुखासाठी इच्छांच्या मागे धावत नाही. अहंकार व आत्मा यांचे अविवेकी ऐक्य सुटताच अहंकार लीन होतो. आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुकाराम, असा संतांचा अनुभव आहे. अध्यासासह व अध्यासा वाचून काम. चिदात्म्याचे अहंकाराशी ऐक्य न करता अहंकार वेगळा आहे असे जाणणाऱ्याने कोट्यावधी वस्तूंची इच्छा केली तरी त्याचा ग्रंथीभेद झालेला असल्याने त्याला त्या इच्छांची बाधा होत नाही. अनंत जन्मांच्या बलवान संस्कारामुळे अपार इच्छा होत असल्या तरी इच्छा देहाबरोबर राहून आत्मा असंग राहतो. अध्यासा वाचून काम असू शकतो. ज्याप्रमाणे तत्व परोक्षत्वाने जाणूनही पाप अधिक असल्याने असंतोष राहतो, त्याप्रमाणे ग्रंथीभेद झाल्यावरही प्रारब्ध दोषाने इच्छा होणे शक्य आहे. कोणतेही तत्वज्ञान केवळ ऐकून भागत नाही हे जितके खरे तितकेच अपरोक्ष ज्ञान झाल्यावरही प्रारब्ध संपेपर्यंत इच्छा होत राहणार हेही खरे. साक्षात्कार नसेल तर अतृप्ती असते हे सांख्य व योग्यांनाही मान्य आहे. त्यासाठी दोन दृष्टांत. इतरांच्या शरीराला कितीही रोग झाले तरी ती शरीरे पाहणाऱ्यांच्या अहंकाराच्या साक्षीला काही त्रास होत नाही. पशु, पक्षी, झाडे इत्यादींच्या उत्पत्ती व नाशाचा पाहणाऱ्यावर काही परिणाम होत नाही. इतर शरीरे जेवढी वेगळी तेवढाच आपला अहंकारही आपल्यापासून वेगळा असतो. अहंकार हा देहादींना मी समजणारा असतो. साक्षी आत्मा असंग निर्विकार असतो. ही भिन्नता जाणल्यावर इतर शरीरे व स्वशरीर यांच्यात फरक दिसत नाही व इतर देहाप्रमाणेच स्वदेहाविषयी साक्षीत्व येते. ज्ञानापूर्वीही साक्षीला कामादी नसतात. ग्रंथीचा भेद होण्याआधीही साक्षी निर्विकारच आहे असे म्हणायचे असेल तर ते विसरू नये.
हा निश्चय हाच ग्रंथिभेद आहे व त्यामुळे कृतकृत्यता येते. आत्मा सतत असंग आहे. साधकाचा ग्रंथिभेद झाल्यावर व होण्याआधीही तो तसाच आहे हे ज्याच्या लक्षात राहते त्याचा ग्रंथिभेद झाल्यासारखाच असून त्याने तो कृतकृत्य होईल. आत्म्याच्या असंगतेचे ज्ञान नसणे म्हणजेच ग्रंथी. मूढाला असे कळत नाही असे म्हणल्यास तोच हा ग्रंथी आहे, दुसरा कोणी नाही. मूढ व बुद्धिमान यांच्यात ग्रंथी असणे व तो तुटलेला असणे एवढाच फरक आहे. ग्रंथी शब्द पुल्लिंगी आहे. इच्छादी धर्म चिदाभासाचे असून आत्मा पूर्ण काम असतो. जाग्रतादी तीन अवस्था, यश अपयशादी व्यवहारिक अवस्था, वैराग्यादी साधक अवस्था या चिदाभासाच्या आहेत. आत्मा असंग साक्षीच असतो. हे समजून घेतल्यावर तसे सतत लक्षात राहिले तर तो बुद्धिमान व ज्याला हे समजलेच नाही तो मूढ समजावा. ज्ञानी व अज्ञानी यात हा एकच फरक आहे. देह, इंद्रिये, मन, बुद्धी याचे व्यापार होत असताना किंवा नसताना दोघे अगदी सारख्या स्वरूपाचे असतात. ज्ञानात मात्र फरक असतो. ज्ञानी व मूढ यांच्यात वरकरणी काही फरक दिसत नाही, पण शरीराचे धर्म हे चिदाभासामुळे येतात. कुटस्थ आत्मा असंग आहे हे समजून ज्ञानी वागतो, मूढ मात्र शरीरालाच आत्मा समजून वागतो. उदाहरणार्थ, उनाड व श्रोत्रिय यांच्यात वेदाभ्यास न करणे व करणे एवढाच फरक असतो. एरवी त्यांचे खाणेपिणे सारखेच असते, तसेच येथे समजावे. वर्णाप्रमाणे योग्य वेळेला ज्याची मुंज झालेली नाही तो शास्त्रानुसार व्रात्य आहे. मुंजीशिवाय वेदपठणाचा अधिकार येत नाही. मुंज न केलेला व ती केलेला यात एवढाच फरक असतो. त्यांचे बाकी सर्व दैनंदिन व्यवहार सारखेच असतात. तसेच अज्ञानी व ज्ञानी यांच्या बाबतीतही देहादिकांचे व्यापार सारखेच असतात. फरक फक्त ज्ञानात व त्यामुळे येणाऱ्या निस्संगतेत असतो. ज्ञानाचा ग्रंथिभेद झालेला असतो. जे भाव उत्पन्न झाले आहेत त्यांचा द्वेष करत नाही व जे निवृत्त झाले आहेत त्यांची इच्छा धरत नाही, उदासीनाप्रमाणे असतो. हे ग्रंथिभेदाचेच उदाहरण आहे. प्रतिकूल भाव निर्माण झाल्यावर त्यांचा द्वेष व अनुकूल झाल्यावर त्यांचे प्रेम असे ज्ञानाच्या बाबतीत होत नाही. जे भाव गेले आहेत त्यांची तो वाट पाहत नाही, उदासीनाप्रमाणे शांत असतो. हे वर्णन ग्रंथिभेद झालेल्याचे आहे. ज्ञानानंतरही उदासीनता. ज्ञानाने उदासीन राहावे अशी आज्ञा नसून त्याने उदासीनाप्रमाणे असावे असे म्हटले आहे. ही उदासीनता निराशेची किंवा रोगाची नसून परमशांतीची आहे. ग्रंथीभेदानंतर अनावश्यक उत्साह, उत्तेजना, चुळबुळ, अस्वस्थता इत्यादी नाहीशी झाल्याने व्यावहारिक मंडळींना ज्ञानी उदासीन वाटतो. लहान सहान किंवा क्षुल्लक गोष्टींनीही उत्तेजित होऊन जीवनाचा आस्वाद घेणाऱ्या जीवनवाद्यांना ज्ञानी घेत असलेला आस्वाद कळतच नसल्याने त्यांना तो उदास, निष्क्रिय व अनुत्साही जीवन जगणारा वाटतो. ग्रंथीभेद झालेले ज्ञानी कसे असतात व ते तसे का असतात हे त्यांनी एकनाथ महाराजांना विचारावे. संकल्पो नाही वृत्ती, हेतुस्फुरेना चित्ती, ऐसी कर्मे ज्ञाते करीती, शरीरस्थिती केवळ. एकनाथी भागवत. असे या उदासीन वृत्तीचे कारण येथे सांगितले आहे. उदासीन जडभरत व उदासीन विलासी. जडभरतादिकांचे विपरीत वागणे पुराणात सांगितल्याचे जसे उदाहरण देता येते, तसेच तो ज्ञानी खातो, खेळतो व स्त्रीभोग घेतो, पण देहाचे स्मरण करत नाही, हे श्रुतीचे प्रमाणही देणे आवश्यक आहे. ग्रंथीभेद झाल्यावर जडभरत पाषाणासारखा पडून होता असे वर्णन आहे. ज्ञान्यांच्या व्यवहाराविषयीच्या अज्ञानामुळे काहींना तो आदर्श वाटतो व काही जण त्याचा उल्लेख करून हीच परमार्थाची फलश्रुती का असा कुत्सित प्रश्न विचारतात. याच्या उलट छांदोग्यामध्ये जक्षन क्रीडन रममाणः स्त्रीर्भिवा यानैर्वा ज्ञातिमिवी इत्यादी वर्णन आहे. तो आनंदमय झालेला ज्ञानी खात पीत, आनंदाने विहरत, हसत खेळत, स्त्रियांशी क्रीडा करीत इत्यादी प्रकारे येथे सांगितले आहे. पुराणापेक्षा श्रुती प्रामाण्य फार श्रेष्ठ आहे, तेव्हा श्रुतींनी सांगितलेले अधिक स्वीकार्य आहे. पुराण वाक्ये तात्पर्याने स्वीकारावीत. जडभरतासारख्यांनी अन्नत्याग करून लाकूड व दगडाप्रमाणे पडून राहून तप केले असे नाही, परंतु ते लोकांचा संग नको म्हणून उदासीन झाले. अरती जनसंसदी या गीतावचनानुसार त्यांनी वनात एकांत पत्करला. अशा एकांतात वैराग्य दवडिता पाठी लागे असे श्री एकनाथ म्हणतात. रूढी, इतिहास, पुराण, स्मृती व श्रुती अशा चढत्या क्रमाने प्रामाण्य मानावे. मानवी बुद्धीच्या श्रेणीनुसार त्यांना त्या त्या श्रेणीचे ज्ञान सांगून हळूहळू पुढे न्यावे असे ज्ञाते सांगतात. साधक व सिद्ध लोकसंपर्काला का कंटाळतात? या जगात आसक्ताला सर्व प्रकारे त्रास होतो, अनासक्त पूर्णपणे सुखी असतो. म्हणून ज्याला सुख हवे आहे त्याने संगाचा सर्वथा त्याग करावा. सुखालागी आरण्य सेवित जावे असे श्री समर्थ म्हणतात. लोकसंपर्कात क्रिया प्रतिक्रियांचा खेळ चालतो. अनेकांचे अहंकार तिथे डिवचले जातात. गावगप्पा, राजकारण, कौटुंबिक कलह इत्यादींना तिथे मुक्त प्रवेश असतो. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळा धुरे भरुनी राहू, असा श्री तुकाराम महाराजांचा आदेश आहे. अनासक्तपणे व्यवहार करणारे लोकांना ओळखू येत नाहीत.
शास्त्राचे वर्म न जाणता त्याविषयी भलत्याच कल्पना करणारे मूढ भलते सलते बोलतात. मूर्खांचे मत जे असेल ते असो, आम्ही आता आमचा सिद्धांत सांगू. जनकासारखे सम्राट राज्य करूनही अनासक्त राहिले. ही तो श्रींची इच्छा म्हणून श्री शिवछत्रपतींनी राज्य केले. अंतःसर्व परित्यागी बहिःकुरु यथागतम असा उपदेश श्री वशिष्ठांनी श्रीरामाला केला. पण मूर्खांना हे काय करणार? आता आमचा म्हणजे वेदांताचा सिद्धांत सांगू. वैराग्य, बोध व शांती. वैराग्य, बोध व शांती या तीन बाबी परस्परांना मदत करतात. त्या बहुधा एकत्र राहतात, केव्हा तरी एकमेकांना सोडून राहतात. वैराग्यामुळे बोध व बोधामुळे शांती असा क्रम मानता येईल. स शांती मापनोती न कामकामी हे गीतावचन कामामागे लागलेल्याला म्हणजे वैराग्य नसलेल्याला शांती मिळत नाही असे सांगते. बोध असेल तर सुख असते, सुख असल्याने तेथे काम नसतं. तरीही परिस्थितीनुसार ही तीन एकमेकांना सोडून राहू शकतात. या तिन्हीचे भिन्नत्व. या तिन्हीचे हेतू, स्वरूप व कार्य वेगळी आहेत म्हणून ते एकरूप नाहीत. मुमुक्षुने शास्त्रानुसार नीट विचार करून हे समजून घ्यावे. पुढे तिन्हीचे स्वरूप इत्यादी सांगितले असल्याने येथे त्याचा अधिक विचार केला नाही. वैराग्य, हेतू, स्वरूप व कार्य. दोष पाहणे, त्यागाची इच्छा असणे व भोग नसले तरी दीन न होणे ही वैराग्याची मुख्य कारणे म्हणजे हेतू आहेत. जगात मिथ्यत्वाचा, शरीरात विकाराचा, विषयात अतृप्ती व वीट येण्याचा दोष सतत लक्षात ठेवावा. या सर्वातील दोषांचा विचार करून त्यावरील आसक्ती सोडावी. विषया वाचून राहावे लागल्यास दीनता येऊ देऊ नये. या सगळ्या वाचून वैराग्य नाहीच. बोध, हेतू, स्वरूप व कार्य. श्रवणादी तीन तसेच सत्य मिथ्या यांचा विवेक, भेदलेला ग्रंथी पुन्हा न जुळणे ही बोधाची तीन कारणे होत. 1. श्रवण, मनन व निदिध्यासन. 2. ब्रह्मसत्यत्व व दृश्य जगत मिथ्यात्व निश्चय. 3. चेतन आत्मा व देहादी इतर सर्व अचेतन पदार्थ एक आहेत असे कधी न वाटणे ही तीन बोधाची कारणे आहेत. ग्रंथी भेदला गेल्यानंतरही सतत विवेक सांभाळला नाही तर तो परत जुळू शकतो. यासाठी ही तिन्ही सतत सांभाळणे आवश्यक आहे. आता शांती, हेतू, स्वरूप आणि कार्य. यमनियमादी बुद्धिवृत्तीला निरोप आणि व्यवहाराचा बाध हे उपरतीचे हेतू आहेत, म्हणून त्यांचा असंकर म्हणजे वेगळेपणा सांगितला आहे. वैराग्य, संकल्पराहित्य आणि व्यवहारात असंगता ही उपरतीची कारणे आहेत. ती भिन्न भिन्न असल्याने ती एक समजू नयेत व तिन्हीचा अभ्यास करीत राहावे. आता बोधाचे प्राधान्य सांगतात.
प्रत्यक्ष मोक्ष देणारा तत्वबोध हा त्यात मुख्य आहे. वैराग्य व शांती तत्वबोधाला पूरक आहेत. ज्ञानात एव तु कैवल्यम असा श्रुतीचा सिद्धांत असल्याने जीव ब्रह्म एक आहेत असा दृढ, अपरिवर्तनीय व साक्षात म्हणजे प्रत्यक्ष बोध हा यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. अन्य साधनाही फार महत्त्वाच्या आहेत, पण बोधाला पूरक आहेत. वैराग्यादी सतत एकत्र राहत नाहीत. हे तीनही पूर्ण परिपक्व झाले तर ते महान तपाचे फळ असते. पण पाप जोडल्याने एखाद्या वेळी थोड्या प्रमाणात कोणाला तरी प्रतिबंध करतात. वैराग्य, ज्ञान व शांती एकत्र असणे अत्यंत दुर्मिळ आहे. फार मोठ्या व सातत्यपूर्ण तपाचरणानेच हे शक्य आहे. ज्ञान झाल्यावरही काही पाप शिल्लक असेल तर ते तीन एकत्र राहत नाहीत, त्यातील एखादे ढळते. तत्वबोधालाच अडथळा आला तर? ज्याचे वैराग्य व शांती परिपूर्ण असूनही ज्ञानाला अडथळा येतो त्याला मोक्ष मिळत नाही, पण तपाच्या बळाने पुण्यलोकांची प्राप्ती होते. जीवनमुक्तीसाठी देहात असतानाच जीव ब्रह्मैक्याचा अनुभव यावा लागतो, अन्यथा क्रममुक्तीसाठी सत्यादी लोकी गती मिळते. बोध आहे पण वैराग्य व शांती नाही. ज्ञान पूर्ण असले तरी जेव्हा वैराग्य व शांती अपूर्ण असतात तेव्हा मोक्ष निश्चित मिळतो, पण ऐहिक दुःखाचा भोग टळत नाही. अशा ज्ञानाचे वैराग्य पूर्ण नसल्याने चित्त विषयांकडे धावते व त्यांची इच्छा असल्याने विषय मिळाले तर सुख व न मिळाले तर दुःखही होते. अशा ज्ञानाला जीवनमुक्ती न मिळता देहपातानंतर मिळणारी विदेहमुक्ती मिळते. दत्त भार्गव संवाद नामक ग्रंथात या मुक्ताला समनस्क म्हटले आहे. ज्ञान, वैराग्य व शांती हे तीन पराकोटीचे असले तर काय होते? ब्रह्मलोक कसपटासमान मानणे ही वैराग्याची परमावधी असून देह मी ही भावना जशी सहज होती तशी ब्रह्म मी हे सहज झाले की बोधाची सीमा संपते. झोपेतल्या विस्मरणाप्रमाणे सर्वांचे विस्मरण होणे ही शांतीची हद्द आहे. याप्रमाणे त्यांच्यातील उणे अधिकपणा जाणून घ्यावा. व्यक्ती, कुटुंब, व्यवसाय, देश इत्यादींच्या वैऱ्यांचा द्वेष व त्यांच्या हितचिंतकाचे प्रेम इतके सहज असते की त्याने वैराग्याला बाधा येते हे लक्षातही येत नाही. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी असे श्री तुकाराम महाराज म्हणतात. जन्मोजन्मीच्या संस्कारामुळे मी देह या निश्चयाला इतकी सहजता आलेली असते की असे आपल्याला वाटते हेही दुसऱ्याने लक्षात आणून दिल्याशिवाय लक्षात येत नाही.
इतकी सहजता मी ब्रह्म या बोधाला यावी. घटना, व्यक्ती, वस्तू व परिस्थिती यांच्यासंबंधी भूत भविष्य चिंतन मुळीच न होणे ही शांतीची हद्द आहे. अशा ज्ञानाला बहुमानस म्हणतात. त्याच्या अलीकडे या तिन्हींच्या बऱ्याच श्रेणी असू शकतात. ब्रह्मज्ञानाचे वर्तन प्रारब्धानुसार असते. व्यक्तींचे प्रारब्ध कर्म अत्यंत वेगवेगळे असल्याने ज्ञानांची वागणूकही वेगळी वेगळी असते. त्यामुळे विचारी माणसाने शास्त्राविषयी शंका घेऊ नये. जगातील माणसांची शरीरे, स्वभाव, लकबी, परिस्थिती, कल, आवडीनिवडी, क्षमता इत्यादींचा विचार करता प्रारब्धाशिवाय त्याचे एकही कारण दिसत नाही. रंगसूत्राच्या म्हणजे जीन्सच्या भाषेत बोलले तरी त्यात व्यक्तीला तोच संच का मिळावा याचे प्रारब्ध हेच उत्तर आहे. ज्ञानाने संचित व क्रियमाण कर्मे निष्फळ होतात तरी प्रारब्ध कर्माचा प्रभाव तसाच राहतो. ते जीवनमुक्तालाही सोडत नाही. ताटी उघडा ज्ञानेश्वरा ही मुक्ताईची आळवणी छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर श्री समर्थांना झालेले दुःख व श्री तुकाराम महाराजांचा बुडणाऱ्यांविषयी कळवळा याची साक्ष देतात. पुढील श्री समर्थ वचन हे या परिच्छेदाचे सार आहे. साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळवून एकची झाले, देहातीत वस्तू. दासबोध. म्हणून आपल्या आपल्या पूर्वकर्मानुरूप ते कसेही वागोत, पण त्यांच्या ठिकाणी सर्व व्यापक ब्रह्म मी आहे असा अखंड बोध आहे. त्यामुळे त्या सर्वांची मुक्ती एकच आहे हा शास्त्राचा परमसिद्धांत आहे. आचरण व ज्ञान यात गल्लत करू नये. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे इत्यादी आज्ञा मुक्त पाळतीलच असे नाही. त्यानुसार त्यांना कमी अधिक लौकिक मानमान्यता मिळेल, पण त्यांच्या मोक्षस्थितीत कमी अधिकता होत नाही. चित्रदीप प्रकरणाचे तात्पर्य. कापडावरील चित्राप्रमाणे स्वतःच्या चैतन्यरूप अधिष्ठानावर मायेने जगद्रूप चित्र काढले आहे. त्या चित्राचा बाद करून चैतन्य शिल्लक ठेवावे. प्रकरणाच्या आरंभाला अनुसरून शेवट साधला आहे. कापडच त्याच्यावरील चित्राच्या रूपाने भासते. त्याप्रमाणे अधिष्ठान ब्रह्मच अध्यस्थ जगत रूपाने भासते. हे चित्र पसरणे, ठेवणे, गुंडाळणे हे नियमाने चालते. ही सर्व मायेची हातचलाखी किंवा नजरबंदी आहे. कापड धुतले तर रंग जाऊन ते मूळचे होते तसे शिल्लक राहते. त्याप्रमाणे दृश्य जगताचा बाद केला असता ब्रह्म शिल्लक राहते. साधकाने त्याकडे आपली अंतःकरण वृत्ती ठेवावी. चित्रदीपच्या अभ्यासाचे फळ. जे जाणते ह्या चित्रदीपाचे नित्य चिंतन करतात ते हे जगतरूप चित्र पाहत असूनही पूर्वीप्रमाणे विचलित होत नाहीत.
हा फलश्रुतीचा श्लोक आहे. या प्रकरणाचे नित्य वाचन, मनन व निदिध्यासन केले पाहिजे. जडचेतन पदार्थाचे माईक स्वरूप, जीव व ईश्वराची माईकता हे विषय प्रामुख्याने यात आहेत. जीवनमुक्त व्यक्तीविषयीचे सर्व गैरसमज येथे संपवले आहेत. इथे चित्रदीप प्रकरण संपले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.